नमस्कार मी सिनियर पी आय प्रकाश आहेरे सातपूर पोलीस स्टेशन आज समाजमाध्यमावर आय टी आय सिग्नलजवळ एका तरुणाने आत्महत्येचा प्रयत्न करत दुचाकी जाळल्याच्या बातण्या व्हायरल होत आहेत खरी परिस्थिती पाहता तशी नाही आहे सदर तरुणाचं नाव समीर उल्ला अम्मान उल्ला शेख राहणार अंबल डिंक रोड असे आहे त्या तरुणाचा आम्ही ताब्यात घेतले आहे त्याच्याजवळ विचारपूस केली असता त्याने पोलिसांना माहिती दिली की त्याचे काही दिवसांपासून कौटुंबिक वाद सुरू होते आज त्या वादातून आय टी आय सिग्नलजवळ दुकानावर त्याच्या वडिलांसोबत त्याचे वाद झाले त्याच्या वडिलांनी त्याला कानात कानशिलात वाजवली त्या भरात रागाचा भरा तो घरी जाण्यासाठी निघाला आणि त्यांनी आय टी आय सिग्नलजवळ दुचाकी पेटवून दिलेली आहे स्वतःची दुचाकी तो काही आत्महत्याचा प्रयत्न वगैरे करत नव्हता तरी त्याला आम्ही ताब्यात घेऊन पोलिसेशनला आलेले आहेत आणि त्याच्याविरोधात नागरिकांच्या जीवितास धोका उत्पन्न करणे रहदारीस अडथळा निर्माण करणे या विविध कलमांमुळे सातपूर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करीत आहे